एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी.
आई माऊलीचा. आई माऊली मंडळी, तर आजचा दिवस चौथा, आपण आज दर्शन घेणार आहे आई माऊलीचा. तर सगळी तयारी बियारी झाली, सगळी रेडी झाल्यात. आता थोडी वेळात आपली पालखी निघणार आहे. फोटोशूट चालू आहे मित्रमंडळींचा. आतमध्ये जाऊ आपण दर्शन करू. बघा, वाघोबा काल्या आलेला आहे एकाचा. बघा आतमध्ये जाऊन मंदिर बघा कसं मस्त बनवलंय. मंदिराचं पूर्ण दर्शन करून घेऊ. देव धुवून घेतात आता सकाळ सकाळी. चला बाहेर जाऊ, नानाचं सगळी दर्शन करून घेतो. तर काय आपला सकाळचा चहा बघा आणि त्या चार्जिंगवर चुमऱ्या बघा किती पडल्या. काय रे, कशाला बसले तुम्ही इथे? बस ना.
सगळ्यांनी चार्जिंग जुगाडायला लागले.
इकडे बघा जुगाड बघा, हे बघा चार्जर कसं कसं लागले.
आमच्या इथे कोणी एसी चालू करून
बाप,
बटन बंद करता विसरले कोणतरी.
नॉनस्टॉप एसी.
आणि बिस्किट खायला सुरुवात केलंय. चाय पण गरम.
कंडिशन बॅड आहे भाई, चार्जिंग नाही. तर काय सकाळची आरती झालेली आपली.
माझ्या आईला भेटाया तुम्ही येता का? झाडला बोलावून जणू आईन हे म्हणाली की पालखी घेऊन केली आईन आज्ञा मला.
कोण आले बघा, शिवम. कसा आला सफर? मग एक नंबर. चल जरा पालखी बिलखी आहे. पुढे झाले चालेल, भेटा वरती मग. ए, वरती भेट. नाश्त्याच्या स्टॉपवर आले सकाळच्या. काय नाश्ता बघू. कांदे पोहे, कांदे पोहे.
लाईनी द्या, लाईनी द्या, लाईनी द्या जरा.
लाईन नका, लाईन नका मोरू.
दिला ना. जरा लाईन दाखवा, शिस्त दाखवा जरा.
तर गाईज, आता खाली 5 किलोमीटर बाकी राहिले कारला. आपली पालखी चालली पुढे. मी पाठीमागे आहे थोडा, पाठीमागे बरीच मंडळी आहे आपली. तर असं त्यामध्ये बघ. इथे आलो. तर काही आता आपण इथून पुढून टर्न मारणार आहे, कारण आपण कधी गेटातून नाही जात, वाकसई गावातून आतून जातो, कारण एकवीरा आईचा माहेर घर आहे आतमध्ये. तिथं माहेर घराचे इथं दर्शन करून आपण शेतातून सरळ जाऊन डायरेक्ट पायथ्या मंदिरच्या इथे निघतो. चला, इकडून टर्न घेऊ थोडं, पालखी थोडी पुढे आहे. मी जातो थोडं पुढे. तर काही पालखी पोहोचली finally वाकसई गावात आपली. उदो उदो, आपले बँड रेडी आहेत. समोसा घे.
फेरी मारताय ना मंदिराचं. कालभैरव मंदिरामधून निघून आपली पालखी आता शेतातून एकविरेच्या पायथ्या मंदिराच्या इकडे चालले. बघा, शेतातून सगळी आपली मंडळी चाललेली आहे. चला, आपण पण आपली पालखी इथे पुढे. चला. एकवीरा आई बोला,
बाई हळूहळू चाला, मुखाने एकविराई बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने एकवीरा आई बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने एकविराई बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने एकवीरा आई बोला.
हळूहळू चाला, मुखाने.
Finally आपण पायथा मंदिराच्या जवळ आलोय. आणि बघा, आपली पालखी पण आली. आयलो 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 आयलो.
एकविरा माता की
जय! पायथा मंदिर दर्शन करून घेतो. बिंदास करा, सपोर्ट राहू दे. पायथ्यापासून दर्शन घेताना इथं आज मकर संक्रांत आहे, त्याच्याबद्दल तिलगुलच्या आईचा इथं ओटी भरतात. आई, कशाबद्दल तुम्ही ओटी भरता? आईने मला पण दिला मकर संक्रांतचा. Thank you. Makar Sankrant तिलगुल देऊन गोड गोड बोला. तसंच आई एकविराची येऊन इथेशा सर्व एकमेकाची ओटी भरतात. खूप चांगलं कार्य चाललंय. नाही, राहू दे, राहू दे, एक बस झाला. Thank you. दिलं आणि आपली मंडळी सर्व दर्शन करतात.
मध्ये आपला पाचपावली मंदिरमध्ये आपण दर्शन करून घेऊ. बघा आपलीच मंडळी आहे बऱ्यापैकी.
शिंग शिंग.
जय वाघोबा. तुम्ही फ्रेम घेतले इथे.
Daksh Patil एक आमच्या दुकानातून फ्रेम घेतली आहे एकविरेला.
त्या दादाच्या दुकानाला नक्की सपोर्ट करा. हा बघा दुकान, व्हिजिट करा. दादा फुल पॅकिंग करून देत. आता गुलाल उरला ना, त्याच्यामुळे जरा इश्यू आहे. दादा पॅकिंग करून दिलं.
गुलालात खराब नको व्हायला म्हणून आपण
दादाने आपलं डिस्काउंट पण लावले. दादा किती लावले?
आता डिस्काउंट आपण त्याच्यावर 300 रुपये डिस्काउंट दिले.
माझं नाव सांगू नक्कीच डिस्काउंट थोडाफार लावले दादा तुम्हाला. चालेल ना दादा?
हा.
असेल पुढे. तर काय पालखी आपले आले आता. मी आपला वाघोबा. तर काय Finally पालखी पोचलेली आपली. राहू दे, चल. उदो, उदो. उदो, उदो. काय आहे? पालखीची लाईन बघा, VIP दर्शन पण VIP दर्शन लाईन बघा. VIP दर्शन आपल्याला भेटलं इकडून. आपली पालखी आता बाहेर झाले, दर्शन झाले पालखीचं. आपली पालखी झाली खालती आता. जय.
खालती थोडा थोडा पुढे काढ. दादा, पालखीवाले कुमार मंडे. तर काय फ्रेम घेतली तर अजून एक टेन्शन पण खूप मोठा. फोटो काढायला एवढे जण आला तर एवढे जण. आता माझ्या एक फ्रेमवर कमीत कमी 50 ते 60 जण जर फोटो काढला असेल. तुला वाटतं रे? तेवढे झालं असतील ना?
फेस रिव्हील झाला माझा याच्या ब्लॉग मध्ये.
यो बोलता म्हणा ब्लॉग मध्ये घेतच नाही बोलते. तुम्हाला माकड बघा कसा माकड हा बघा कसा बसलाय बघा. फोटोशूट चालू आहे आमचा ना. मित्रमंडळी इथे बरेचसे अजून फोटो काढायला फ्रेमवर. आपले फ्रेमच तेवढे मोठे आहे ना. बघा ना, कमराला लागते वरतून. हाईट बघा फ्रेमची. आपल्या घरात लावायला तुम्हाला हर एक ब्लॉग मध्ये दिसेल, तुम्ही जर कंटिन्यू ब्लॉग बघत असाल तर.
चरल घालते.
बघा, नवस असला तर मग पायऱ्यावरून जातो. जसे इथं नवस नवस घेऊन कापूर, हर एक पायरीवर कापूर पेटवत जाते. बघ, इथं कापूर पेटवला तर तिथं कापूर पेटवेल. असं नवस घेऊन येतात. ज्या कोणचं नवस असतं ते पूर्ण झाल्यावर आपण नवस फेडतो इथे. पायरीवर हर एक पायरीवर कापूर पेटवतात, नाही तर मग डोक्यावर पायरी चढतात. असे खूप नवस असतात, ते नवस पूर्ण होला. नाही तर कोण सोना देतो आई माऊलीला. तसंच बरेचसे नवस आहेत, ते पूर्ण झाल्यावर आपण त्या आई माऊलीला फेडतो, म्हणजे ते पूर्ण. तर आता आपण चालू खालती. तर मी जवळ मला माहिती होतं, मी सांगला. आणि कोंबड्याचा बी अलग सीन असं मागच्या वर्षी झालेलं म्हणून तुम्हाला सांगतो. उडवलेला कोंबडा अलग असतो आणि सिक्का लावलेला कोंबडा अलग असतो. म्हणजे उडवलेला कोंबडा आपण खायचा नसतो आणि सिक्का म्हणजे मंदिरात नेऊन आतमध्ये टिकली लावून तो आपण कापल्याला चालतो, पण उडवलेला कोंबडा खायचा नसतो, कारण तो मग इकडचा मानाचा असतो. तो खाला तर मग विषय होते. आमचं मागच्या वर्षी झालेला मी सांगतो. चला आता जाऊ खालती. आपला माणूस राजा झाला बरं. ए, कुठे गेले ते आपले मित्रमंडळी? दर्शन झाला. आता आपण सगळं सुटला, म्हणजे मी खुर्चीवर बसत नाही. दर्शन म्हणजे दर्शन होपर्यंत पालखीचं पदयात्रा चालू असतं तर खुर्चीवर बसत नाही. दुसरं मच्छी मटण खात नाही, सर्वच मच्छी मटण खात नाही, ते सर्व असते लागू. आणि आपले फ्रेम बघा, मस्त फ्रेम ठेवले ना दिघे. आणि मी इथं मस्त उत्साहाचा रस काय प्यायला बसलोय. तर आमचा रस रेडी आला, मस्त पिऊन घेता. फ्रेम बघा काय वाटतंय आपले. हा, बघतच राहावं असं वाटतं. आपला उत्साहाचा रस प्यायला. चेस. आता जस्ट खुर्चीवर बसले, 4 दिवसानंतर खुर्चीवर बसले. आम्हाला बोलून घेतला जरा नाचाचा वेसाव कोळीवाडा यांची चौथा चालेल. बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा.
वेसाव इथं चाल इथं मस्त नाही इथं नाचली बिसली आई माऊलीचा. चला गाईस, finally आपण आता निघलेलो इथून परतीचा प्रवास. मामाच्या बरोबर आहे आपण.
आणि दादा आमचा गाडी चालवतो.
दादाला तुम्ही आरशात बघा, आरशात असा दिसणार नाही. नाही इकडे मित्रमंडळी, दादा येऊ, दादा तर आपले घ्यायला आले. आणि आमचा एक छोटासा चिल्ले पिल्लू पण आहे, आपली फ्रेम घेऊन बसले पाठीमागे. तुझं नाव काय ना? सोनू बोला का सोनू? सोनू, सोनू, स्वरूप, स्वरूप. तो आपला कारला डोंगर पाठीमागे गेला. चला तर जाऊ बाहेर. नाही, आपली बस आहे.